मध्ये पुन्हा एकदा स्वागत. क्रीडा विश्वातून पुढची बातमी आपण बघणार आहोत. इंग्लंडमध्ये भारत श्रीलंकेची मॅच सुरू असताना खेळाडूंच्या सुरक्षेला धक्का देणारी एक घटना घडली. जस्टिस फॉर काश्मीर असं बॅनर लावलेल्या विमानानं मैदानावर घिरट्या घातल्यानं सगळेच जण चक्रावून गेले.
भारत पाकिस्तानमधला काश्मीरचा वाद आता क्रिकेटच्या मैदानावरही बघायला मिळतोय. शनिवारी इंग्लंडमध्ये लीड्सच्या हेडिंग्ले मैदानावर भारत श्रीलंकेदरम्यान वर्ल्ड कपची मॅच सुरू होती. त्यावेळी एका विमानानं मैदानावरून घिरट्या घालायला सुरुवात केली. त्यावर जस्टिस फॉर काश्मीर असं बॅनर लावलेलं असल्यानं मोठी खळबळ उडाली. या विमानानं मैदानाच्या 3 चकरा मारल्यानं ICC सुद्धा हैराण झाली आहे. यापूर्वी अफगाणिस्तान पाकिस्तान सामना सुरू असताना जस्टिस फॉर बलुचिस्तान असा बॅनर लावलेलं विमान मैदानावरून गेलं होतं. त्यामुळे दोन्ही देशांच्या समर्थकांमध्ये जोरदार फाईटही झाली होती. आता भारताच्या मॅच दरम्यान अशी घटना घडल्यानं मैदानावरच्या सुरक्षा व्यवस्थेवरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. भारतीय खेळाडूंच्या जीवाला पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांचा धोका तर नाही ना? अतिरेक्यांनी घातपात करण्याचा कट आखलाय का? अशा चर्चेमुळे वर्ल्ड कपवरती भीतीचं सावट पसरलंय. वर्ल्ड कपमध्ये अजून काही मॅचेस बाकी आहेत, त्यावेळी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. खेळाडूंचा जीव धोक्यात घालून खेळाची मजा निश्चितच लुटता येणार नाही. Bureau report, news 18 Lokmat.